नमस्कार शेतकरी बंधूंनो, आज आपण बघणार आहोत तुरीची बीज प्रक्रिया. तुरीची बीज प्रक्रिया केल्यामुळे तुरीतील मर रोग तसेच फांदीमर या रोगांवरती नियंत्रण मिळते. तसेच आपण आपल्या बूस्टरच्या तुरीच्या पॅकेटसोबत दहा ग्रॅम ट्रायकोबूस्ट डी एक्सचे पॅकेट देत असतो. तर आता आपण तुरीची प्रात्यक्षिकमध्ये बीज प्रक्रिया कशी करावी हे बघणार आहोत. तर आता आपण हे एक किलो तुरीचे बियाणे घेतलेले आहे. तुरीच्या एक किलोच्या बियाण्याला दहा ग्रॅम ट्रायकोबूस्ट डी एक्सचा वापर करावा. दहा ग्रॅम ट्रायकोबूस्टसाठी आपण दहा मिली पाणी घेऊन त्याला चांगले विरघळून घ्यावे. अशा रीत्या दहा ग्रॅम ट्रायकोबूस्ट सोबत दहा ग्रॅम पाणी घेऊन चांगले विरघळून घेऊन तुरीच्या बियाण्याला बीज प्रक्रिया करावी. दाखविल्याप्रमाणे बियाण्याला असे चांगले चोळून घ्यावे व घोळून घ्यावे. तसेच सावलीत व चांगल्या खुल्या हवेत ठेवावे. पेरणीच्या दिवशी याची बीज प्रक्रिया करून तुम्ही पेरणी करू शकता. घरचे तुरीचे बियाणे वापरत असाल तर मार्केटमध्ये ट्रायकोबूस्ट डी एक्स विकत घेऊन तुम्ही याची बीज प्रक्रिया करू शकता. धन्यवाद.